आता ह्यो मुद्दा क्लिअर झाला. आता राहिला मुद्दा शेतकऱ्याचा. माझं सरकारला जाहीरपणानं सांगतो, एक, मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. हे काम करायचंय दिवाळीच्या आत. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय, दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करायचा. एक, 70,000 रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची, कॅश. पिकं जळाले ना पाण्याने, 70,000 रुपये हेक्टरी कॅश द्यायची. मुद्दे झाले दोन. मनोज जरांगे बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. हा, आता समजायचं तुमच्या पदरात पडलं आरक्षण, पडलं नाही? आणि मी म्हणलेलं हे पडलंच म्हणून समजायचं. फक्त आता तुम्ही नीट डोकं लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा. वेळ देणार का? पहिला मुद्दा सांगितला, दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत. दिवाळीच्या आत 70,000 रुपये हेक्टरी द्यायचे. कोणाला? शेतकऱ्याला, पण सरसकट. सरसकट कोणाला? ज्यांचे शेत वाहून गेले नाही त्यांना. शेत वाहून गेले नाही त्यांना म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं, पीक जळून गेलं, म्हणजे त्याचं 70,000 रुपये हेक्टरी नुकसान झालं. हा, आता राहिला दुसरा, ज्याच्या नदीच्या शेजारचे वावर वाहून गेले आणि पीक वाहून गेलं, त्यांना 1,30,000 रुपये भरपाई द्यायची. आपलं असंच असतं, तज्ञ नाही ना अभ्यासक नाही कोण नाही. त्या अभ्यासक भंगार सगळ्या दुनियाचे कुंकड काही सांगायचे, तर आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरीबाला मिळत. तज्ञ नको ना अभ्यासक नको, तिकडं पुस्तक नालीत वाचित बस म्हणा वड्यात. ज्याचं शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं, त्याला 1,30,000 रुपये द्यायचे. हे झाले दोन काम. आणि तिसरं काम, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्याचा कांदा वाहून गेला, ज्याची सोयाबीन वाहून गेली, ज्याची बाजरीचे खळे होणार होते वाहून गेले, त्याचे सोनं वाहून गेलं, त्याचं धान्य वाहून गेलं, यांना शेतकरी सांगल तसा पंचनामा करून 100% भरपाई द्यायची.
म्हणजे घर पडलं, शेळ्या वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, काहींचे कांदे वाहून गेले, काहींचे बाजऱ्या काढल्या होत्या ते वाहून गेल्या, काहींचे सोयाबीन काढून ठेवलं होतं ते वाहून गेलं, काहींचं सोनं गेलं, घरातल्या भांडे वासनं गेले, मोटरी गेल्या, पाईप गेले, कोठा वाहून गेला, काहींचे भितड घर वाहून गेले, काहींच्या नळ्या वाहून गेल्या, काहींचे सौर ऊर्जा वाहून गेले. जेवढं वाहून गेलं तितके पैसे एवढे वेळ द्यायचे. हे झाले तीन. हा, हे झाले तीन. आता चौथं, शेतकऱ्याचे 15 रुपये कापायचे ठरले ऊसाचे. अजिबात 1 रुपया सुद्धा कापायचा नाही, 1 रुपया कापायचा नाही. याला पर्याय चौथा मुद्दा सांगतो, ध्यानात ठेवा, आपल्याला आता लढाई करायची. चौथा मुद्दा, याला पर्याय देतो आम्ही, शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला 10,000 रुपये पगार आहे त्याचे 2,500 कापा, ज्याला 20,000 पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा 5,000, ज्याला 1 लाख आहे त्याचे 25,000 कापा, ज्याला 2 लाख आहे त्याचे 50,000 कापा, चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का? पगार फुकटात हे वावर कुठंतरी हडपेलेला असेल नोकरी म्हणल्यावर, कुठंतरी अनाधिकृत सापडीला असेल, त्याच्यामुळं हे कापा. कमीत कमी कमीत कमी कमीत कमी 4-5 लाख तर अधिकारी असतील नोकऱ्यावाले सगळे, 10 लाख, या 10 लाखातच जवळपास 1000 कोटी रुपये जमा होते. हे प्रत्येक राजकीय पक्षाकडे हे करायचा. सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो ते पैसे पैसे कापायचे नाही, ते नोकऱ्यावाल्याचे पुऱ्याचे पैसे कापा, टोटल एकाचा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका, शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्याच कुठं कापा आणतो, त्याचे 5-8 खायची येळ आली तू कुठं खातो रे, ते जमणार नाही. एकर भर ऊस लावायचा, त्याच्यात तुला 15 रुपये द्यायचे, तो जर काडी लागली काय तिकडं, आणि तो पोराचा टायरच एक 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 लाखाचं आहे गाडीच, ही केवढं ती गाडी. दुसरा मुद्दा, एका एका पक्षाकडं 1-1 हजार लोक आहेत मराठ्यावर. निवडणुकीच्या दिवशी म्हणतात 500 कोटी ती नाही देतोय, कंपनी बंद पाडी. आता रोग आला का सरकारला? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येत, राजकीय लोक येत, खासदार आमदार येत, मंत्री येत, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. 1 एकर ऊसावाल्याचे 15 रुपये कापी तू कशाला?
आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का ठेवणार अर्धी दान शेतकऱ्याला? अजित पवारची कमी आहे का? अजित पवार तिकडे काढी लागली का? त्याचे का हो? शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची का हो प्रॉपर्टी? उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद पवारकडे पुरी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो, त्याची कापे हो. यांच्यावर प्रॉपर्ट्या कमी आहेत का? हा, ते अंबाडी त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर 3 शेतकऱ्याला. ऊस कुठं कापतो तिकडं? आमचा फेसकोट पडे पाणी घालू घालू ऊसाला ना, आमचं कुठं कापतो घास पाण्याला? तिकडं लय मोठं होत आला ना. त्या राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल चालायला काप्यो त्याच्या. नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला ती ऊसाची पाथर्डाची त्याच्या कोण घे. मग विखेंकडे येतं, मोहिते घराणे येतं, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येतं. त्या छग्या 2-4 पोते भरून द्या पैशाची, त्याची काडी लागली असली कुठं तर त्यात जवळ नसल तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काही असले तर बघा, बोलायला तर लय उतू येतं तोंड तवाच. इकडे दे म्हणा थोडे. आणखी कोण कोण असले तर ते वगळंटी वार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा. तो 56 कुळे त्याच्याकडे काही पैसे असते, त्यांनी ते कुट्याची कंपनी तर बंद पाडली, 200 कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा, अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखीन कोण कोण, तो नाही काय टपोरा कोण आहे ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेले ते टपोर. हा, ते नाही उंटावणे नाकाचं ते कंबोडा कंबोडा काय नावन कोण कोण आल्यात पायदशी या त्याच्याकडे मार माझा पैसा आहे काढा नाही. कंबोडा का काय कोण का शिंदे साहेबाची सीट घेऊन पळून गेलता ह्यो कंबोडा. ते टपोर विमानात बसलं जणून तर काचाच्या बाहेर आली इतकं उच्च जणू.
हे आमच्या शेतकऱ्यांना लुटूस तर ह्या किती कंपन्या आता टाटा आहे, ते लय येत आता बजाजवाले येत, आणखी मरणाचे आलेत ना, त्यांच्या कोण घ्या ना. हे जमतं का निवडणुकीच्या टायमाला पैसे घ्यायला उद्योगपती कोण? हिऱ्याचे माणिक मोत्याचे व्यापारी येत, आमचे जैन मारवाडी येत, मस्त होता आला ते हमेशा हमेशा कवा शिराच वाटत लोकांना एवढं पैसे वाटा म्हणा. आओ पटेल, आओ पटेल, आओ पटेल, पटेल गेलाच उधार घ्यायला तिथं झक मारायला. पाटील या, पाटील या, पाटलानं दिलं 5-5 जणांना उधार घेऊन बोकांडी टाकलं त्या मारड्याने आमच्या याचा सगळं 3 रुपये शेकडा. आपला म्हणतो तू 5 होता रे, 3 दिला, 3 दिले, तो थोबाड हाणलं पाहिजे, 3 दिले, 3 दिले. तुम्ही कवा डोकं सुधारणार आहे तुमचा कवा नाही. आता त्यो एक तो मुसलमानात हिरो कोणता आहे ते टीव्ही दाखवत होते, ते नंबर 1 ला आलाय पैशाला आता जगात, तरबूज खान, शाहरुख खान, हा तो देशात नंबरला 1 ला आला, ते ना म्हणा इकडे जरा. हा हे नाही का जमत मुख्यमंत्र्याला? इतके हिरो येत यांच्या गाड्या लोक सांगत आहेत एका एकाचे 12-12 कोटीची गाडी. हो, आपण लोकांच्या गाडीत बसलो तर त्यामध्ये त्याने आलिशान गाडी घेतली, तो धुतार आणला पाहिजे, आलिशान घेतली, त्याच्या गाडीत बसून आला म्हणा आलिशान गाडी घेतली काय याची, त्याने जर डिझेल नाही टाकलं मला पै प्यावं लागेल रिक्षा. यांच्याकडे जर इतकं आहे, हे समजून घ्या, ही विनोद नाहीये. इतके मोठमोठ्या लोक त्यांच्याजवळ कंपन्या, त्यांना यांच्याकडून सगळे पैसे वसूल करा. 1000 लोक सगळ्या पक्षाकडे, 1000 लोक 1-1 कोटी घेतले तर 1000 कोटी रुपये जमा होते एका दिवसात. मुख्यमंत्र्यांना जमत नाही घ्या करायला, शेतकऱ्याला द्यायला. हे झाला मुद्दा क्लिअर. एक सांगितलं ओला दुष्काळ, पगार काय देते ते एका दिवसात, आपलं तर आपल्याला द्यायला लागले, हे आपलं आपल्याला द्यायला. मुख्यमंत्री देवस्थानाला पैसे मागत आहेत, देवस्थान 1-1 कोटीचे मदत करते. अरे बाबा, तुमच्याकडे गाडी लागली का? तुम्हाला दुसरीकडे द्यायला आहेत का? उद्योगपत्याचे कर्ज माफ करायला ते मल्ल्या का खाल्ल्या कोण पळून गेला पैसे घेऊन, ते जमतं का? मग अशा गोष्टी करताना विचार करा. आपला पहिला मुद्दा घ्या, मुद्द्यावर येऊ. ए बस रे, मुद्द्यावर येऊ. तो काय बिलाडील का देवेंद्र फडणवीस? तंबाखू खाली तोंडात, इतक्या लोकात तंबाखू खाल्ली होतो का चाबरा जाऊ नाही रे. बरं पिसून तरी द्यायची नाही, कपारा कपारा ठेवायची, हे इथं पटांगणाला ठेवली.
याने मुंबईत असंच घायल केलं मला. कोण कंपड मला बाबा पहिले मुंबईत झालो, ते रोडला बॅरिकेड लावायचे पळत म्हणून. अवघड कोट्टे ती, पुढं झेंडे ठोकेले, कुठं नाही कुंकडे नारळ काढले. पुन्हा मुंबई विखे साहेब म्हणले काही काम सांगा, फडणवीस म्हणले काही काम सांगा, पुन्हा मुंबईत येऊ नका. नारायणगडवर खोटा नाही बोलणार. ते म्हणले कवा मुंबईला मराठ्याला आणू नका, आणि जर आणलं तर तुम्ही सोबत येते, तुमचंच ऐकत येते, आणलं तर मात्र तुम्ही या. एक मुद्दा ओला दुष्काळ जाहीर करायला लावायचा. 2, 70,000 रुपये हेक्टरी घ्यायचे. 3, ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडेचे वाहून गेले पिकासहित 1,30,000, संपूर्ण कर्जमुक्ती, सुट्टी नाही, शेतकऱ्यांना मागे सरकारचं नाही, संपूर्ण कर्जमुक्ती. पाचवा मुद्दा, ज्या शेतकऱ्यानं विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या, खानदेशातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आतापर्यंत 20 वर्षात आतापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची. सहावा मुद्दा, शेतीला हमी भाव घ्यायचा आहे, त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही. काहीच गरज नाही कोणाच्या, आपल्याला जर हमी भाव दिला तर काहीच गरज नाही कोणाची आत्महत्या होत नाही, काय नाही, काय नाही. फक्त आता शेतकऱ्यांना टाईट व्हायला सावध. सातवा मुद्दा, शेतीला नोकरीचा दर्जा द्या. तुम्हाला हे कळलंच नसेल आता हे काय. शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत, ठीक आहे. जो शेती करीन 10 एकरच्या आतला त्याला 10,000 रुपये महिना सुरू करा. नोकऱ्या नाही तर पोरं का का शेतात तरी कामं करते 10,000 रुपये. शेतीला नोकरीचा दर्जा द्या. कोणाकोणाला नोकरी लागेल 10,000 वर हात करा. आगा bye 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 bye. मग आहे का नाही चांगली मागणी आपली? शेतीला तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत, शेती कशी then पोरं, नाद तरी लागल पोराला शेतात काम करायचं त्या पगारामुळं. पोरं शेतात काम करणं, पोरं वावरही करायला लागले. आणि सातवा मुद्दा, शेत इकायचे नाही.
शेत कोणी विकायचे नाही. आता हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही, आता सांगितलेले 7 मुद्दे सरकारनं जर केले नाही, यात काही राहिला का आणखी? आणि 3 ट्रिगर, आठवा मुद्दा, पीक विम्याला यांनी 3 ट्रिगर बसवले, ते ट्रिगर उठवायचे, पीक विमा सगळा द्यायचा. हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही तर आपण एक काम करू, महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एक तर धाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती बैठकीला बोलू, किंवा जालना जिल्हा, संभाजीनगर, जळगाव, बुलढाण्याच्या मधी बाउंड्रीवर जर कुठं जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातले सगळे बैठकीला बोलू, किंवा मग अहिल्यानगर, सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती एखादं गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हे सांगू. आधी बैठक घेऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू. शेतकऱ्याला न्याय देऊस तर मागं हटायचं नाही. आणि 15 ते 1 महिन्याचा वेळ आपण सरकारला पुन्हा गॅझेटसाठी देतोय.